maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील नदीला पूर, अनेक गावांचा तुटला संपर्क. हवामान खात्यानं लातूर जिल्ह्यासाठी रेड_अलर्ट जारी केला होता. त्याप्रमाणे पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला असून परभणी ते जाफराबाद 752 या राष्ट्रीय महामार्गावरील किनगाव लगतच्या नदीला पूर आल्यानं अनेक गावचा संपर्क तुटला आहे. परिसरातील संपूर्ण पूर परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अस्लम शेख यांनी. पाहूया सविस्तर.
बरोबर माझ्यासोबत काही शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की नदीचं जे पूर आलेला आहे त्याप्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे जनावरे आहेत शेतामध्ये जे बांधलेले आहेत आणि दुधासाठी त्यांनी जात असताना या ठिकाणी पुरामुळे ते गेले नसल्याचं या ठिकाणी चित्र या पाहायला मिळत आहे. ते सोबत आहेत माझ्या. काय सांगाल?
सकाळी 7 वाजल्यापासून नदीला पाणी चालू आहे आणि आता 11 वाजत आहे, 10:30 ते 11 वाजत आहेत. नदी क्रॉस करून जाता येत नाहीत पलीकडे, जनावर शेतात आहेत आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. सगळं सोयाबीन पाण्यामध्ये उभा आहे. सरकारकडून ही अपेक्षा आहे की शेतकऱ्यांना मदत करावी.
त्याचबरोबर अनेक काही शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल, आपलं शेत जे आहे हे नदी तुम्हाला पार करून जावं लागते, काय सांगाल, जनावरे शेतात आहेत?
जनावरे शेतात बांधलेले आहेत आणि जनावरांना सध्या नदीवरून पाणी जास्त असल्यामुळे शेतामध्ये सुद्धा पाणी जमा झालेलं आहे आणि आमचं शेत नाल्याच्या कडेला असल्यामुळं अक्षरशः पूर्ण शेत नाले पाण्यात खाली गेलेलं आहे. तर शेतकऱ्यांना मदत करावी एवढीच अपेक्षा आहे शेतकऱ्याची आणि सरसकट कर्जमाफी पण करून टाकावं ही पण अपेक्षा आहे शेतकऱ्याची.
काय सांगाल, जी परिस्थिती आहे शेतामध्ये, काय काय सांगाल परिस्थिती?
शेतामध्ये सगळं सोयाबीन पाण्यामध्ये उभा आहे. आता सोयाबीनला मोड फुटत आहेत, पाण्यामुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि हे गंगाखेड किनगाव गंगाखेड रोड पूल पण वाहून गेलेला आहे, अर्धा पूल वाहून गेलाय. शेताकडे जाता येत नाही, काय नाही, जनावर दिवसभर उपाशी आहेत आणि शेतकऱ्यासाठी सरकारने मदत करावी हीच अपेक्षा आहे.
हे आपण पाहू शकता कशा प्रकारचं शेतकरीचं जे आहे या ठिकाणी व्यथा मांडलेली आहे आणि जे शेतकरीचे जे जनावरे जे आहेत शेतामध्ये आहेत त्यांना जे सकाळपासून गेल्या रात्रपासून जे पाऊस जोरात चालू आहे त्याप्रमाणे शेतकऱ्यांचं जे आहे ते खाणं पिणं जे सध्या आहे ते बंद असल्याचं या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांची व्यथा मांडलेली आहे आणि शासनाकडे अशी अपेक्षा केलेली आहे की काहीतरी शासनानं त्यांना मोबदला द्यावं असं प्रकारचं या ठिकाणी अपेक्षा यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. Aslam Shaikh, News15 Marathi, Latur.